आर्द्रा नक्षत्राचा दुसरा आठवडा लवकरच राज्यामध्ये पाहायला भेटणार आहे आणि या आठवड्याभरामध्ये राज्यात कसा हवामान असणार आहे या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला समोर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. या आठवड्यामध्ये आपल्याला विदर्भातील पश्चिम भागामध्ये वाशिम जिल्ह्यात खूप जास्त मुसळधार पाऊस पाहायला भेटलेला आहे. यामध्ये अनेक भागामध्ये पाणी साचलेलं होतं आणि या आठवड्यात विदर्भातील काही भागामध्ये चांगला पाऊससुद्धा पाहायला भेटलेला आहे. येणाऱ्या आठवड्यामध्ये विदर्भात कसा पाऊस असणार आहे या संदर्भातली डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा पावसाचा ब्रेक पाहायला भेटत आहे. अनेक भागामध्ये पाऊस कमी झालेला आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कमी झालेला आपल्याला दिसत आहे. शक्यता निर्माण होत आहे की पुढच्या बारा तासांमध्ये बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्रामध्ये ॲक्टिव्हिटी आपल्याला वाढताना दिसणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये पुढच्या चोवीस तासात एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊ शकते अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्या काळात आपण इकडे अरबी समुद्राचा भाग बघितला, सौराष्ट्र आणि कच्छचा दरम्यानचा भाग, तर या भागात सुद्धा एक कमी दाबाचं क्षेत्र पुढच्या बारा तासांमध्ये पाहायला भेटू शकते अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्याच काळामध्ये आपण पाहू शकता आज राज्यामध्ये अनेक भागामध्ये ढगाळ वातावरण सुद्धा कमी झालेलं आहे आणि पुढच्या दोन दिवसांमध्ये राज्यात आणखी पाऊस वाढण्याची शक्यता निर्माण होणार आहे. येणाऱ्या एक जुलैपासून राज्यामध्ये पावसाळी परिस्थिती परत वाढणार आहे काही जिल्ह्यांमध्ये. यावर आपण डिटेलमध्ये तुम्हाला माहिती समोर व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. मागील चोवीस तासाचा जर आपण पावसाचा इथे बघितला मॉडेलमध्ये तर इथे पाहू शकता मागच्या चोवीस तासांमध्ये कोकण किनारपट्टीमध्ये बऱ्यापैकी भागामध्ये चांगला पाऊस झालेला आहे. विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी झालेल्या आहेत. मराठवाड्यामध्ये उत्तर भागात काही ठिकाणी हलके पावसाच्या सरी झालेल्या आहेत. उत्तर मध्य महाराष्ट्राच्या भागात सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस झालेला आहे. पण राज्यामध्ये मोठ्या पावसाच्या सरी सध्या पश्चिम विदर्भातील एक दोन तालुक्यांमध्येच पाहायला भेटलेल्या आहेत, ज्यामध्ये बुलढाणा, अकोला आणि वाशिमचा भाग आहे. या भागामध्येच तुरळक ठिकाणी पाऊस आपल्याला चांगला पाहायला भेटलेला आहे. बाकी उरलेल्या भागामध्ये हलक्या पावसाची सरी पाहायला भेटलेल्या आहेत विदर्भामध्ये आणि मराठवाडा आणि मा इकडे मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाऊस कमी झालेला आहे. या संपूर्ण आठवड्यामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर कोकण किनारपट्टी आणि पूर्वी विदर्भाच्या भागामध्ये असणार आहे. पूर्वी विदर्भाच्या भागामध्ये या संपूर्ण आठवड्यामध्ये सर्वाधिक पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. हा पाऊस नेमका एक तारखेपासून चार तारखेच्या मधात पूर्वी विदर्भाच्या भागामध्ये पडू शकते अशी शक्यता इथून दिसत आहे. एक तारखेपासून पूर्वी विदर्भाच्या भागामध्ये काही ठिकाणी पाऊस पडणार आहे. त्यानंतर दोन आणि तीन आणि चार तारखेला पूर्वी विदर्भाच्या भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता निर्माण होणार आहे. यामध्ये नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये सर्वाधिक पाऊस आपल्याला सरासरीपेक्षा जास्त पाऊस पाहायला भेटू शकते. त्यानंतर अमरावतीचा भागातसुद्धा आपल्याला पाऊस पाहायला भेटू शकते, पण अपेक्षाकृत जे पूर्वी भाग आहे विदर्भाचा या भागात जास्त पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. त्यानंतर वाशिम, इकडे बुलढाणा, अकोला या भागात सुद्धा पाऊस पडणार आहे, पण पूर्वी विदर्भापेक्षा पाऊस हा कमी पडणार आहे या भागामध्ये अशी शक्यता असणार आहे. बाकी मराठवाड्यामध्ये काही मोठ्या पावसाची शक्यता या संपूर्ण आठवड्यामध्ये आपल्याला मॉडेल दाखवत नाही आहे. आणि उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये हलक्या पावसाची शक्यता तर एक दोन ठिकाणी आपल्याला इकडे जळगाव, नंदुरबार, धुळे या भागामध्ये काही ठिकाणी चांगला पाऊस होऊ शकते अशी शक्यता आपल्याला दिसत आहे. जर आपण इकडे कोकण किनारपट्टी घाटमाथ्याचा भाग बघितला तर या संपूर्ण आठवड्यामध्ये या भागात सरासरीपेक्षा आपल्याला जास्त पाऊस पाहायला भेटणार आहे आणि अनेक भागामध्ये मुसळधार पाऊस या संपूर्ण आठवड्यामध्ये आपल्याला पाहायला भेटू शकते अशी शक्यता येणाऱ्या आठवड्यासाठी अंदाज असणार आहे. आणि या आठवड्यामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर कोकण किनारपट्टी आणि पूर्वी विदर्भातच आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये आणि साठलेला बांगलादेशच्या भागावर एक कमी दाबाचं क्षेत्र येणाऱ्या चोवीस तासामध्ये ॲक्टिव्ह होऊ शकते आणि याचा परिणाम स्वरूपात आपल्या विदर्भामध्ये सुद्धा येणाऱ्या दिवसामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. पुढच्या चोवीस तासांमध्ये विदर्भात तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पडणार आहे अशी शक्यता दिसत आहे. त्यानंतर उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकते. कोकण किनारपट्टीमध्ये आजही मुसळधार पाऊस होण्याची शक्यता काही भागामध्ये असणार आहे, पण पावसाची इंटेन्सिटी थोडीशी कमी होणार आहे, पण पाऊस मुसळधार स्वरूपाचा या भागामध्ये कोकण किनारपट्टीचा भागात पडू शकते अशी शक्यता असणार आहे. त्यानंतर जर आपण येणाऱ्या एकोणतीस तारखेचा अंदाजा दिला तर विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडणार. एक दोन ती तालुक्यांमध्ये विजेच्या कडकडाटासोबत येणाऱ्या एकोणतीस तारखेला पाऊस पडू शकते. त्यानंतर उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा पाऊस पडू शकते, पण तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत हा पाऊस आपल्याला दुपारनंतर पाहायला भेटू शकते. बाकी इकडे कोकण किनारपट्टीमध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. त्यानंतर जर आपण समोर बघितलं आणि येणाऱ्या तीस तारखेचा अंदाजा दिला तर तीस तारखेला विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे. विदर्भात काही मोठ्या पावसाची शक्यता तीस तारखेलाही असणार नाही आहे. मध्य महाराष्ट्र मराठवाड्यामध्येही तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे आणि कोकण किनारपट्टीचा भागातसुद्धा तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. त्यानंतर समोर वाढलं आणि जर आपण तुम्हाला येणाऱ्या एक तारखेचा अंदाज दिला तर एक तारखेपासून विदर्भात पाऊस वाढण्याची शक्यता वाढणार आहे. यामध्ये विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये येणाऱ्या एक तारखेपासून हळूहळू पाऊस वाढणार आहे. पश्चिम विदर्भामध्ये पावसाचा जोर काहीसा कमी असणार आहे, बुलढाणा, अकोला, वाशिम, पण पूर्वी विदर्भामध्ये पावसाचा जोर अधिक असणार आहे. अमरावतीमध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस होऊ शकते. इकडे जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे या भागात तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पडू शकते. बाकी कोकण किनारपट्टीमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता वाढणार आहे. त्यानंतर समोर वाढलं आणि जर आपण तुम्हाला येणाऱ्या दोन तारखेचा अंदाजा दिला तर दोन तारखेला विदर्भात काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. यामध्ये अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा अकोला आणि बुलढाणा आणि वाशिमच्या आसपास सुद्धा काही ठिकाणी जोरदार पावसाचे सरी पाहायला आपल्याला दोन तारखेला भेटू शकतात आणि विदर्भात पाऊस वाढताना आपल्याला इथे दिसत आहे एक आणि दोन तारखेला. बाकी आपल्या राज्यामध्ये तुरळक स्वरूपाचा पाऊस असणार आहे, सर्वच भागामध्ये नाही पण तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. मराठवाड्यातील संपूर्ण भाग, इकडे मध्य महाराष्ट्रातील संपूर्ण भाग आणि इकडे कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये पाऊस वाढताना आपल्याला दिसत आहे. कारण बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा क्षेत्र बनल्यामुळे आपल्याला इकडून अरबी समुद्राकडून वाष्पाचा पुरवठा बंगालच्या उपसागरामध्ये होताना दिसणार आहे आणि यामुळे आपल्या राज्यामध्ये खास करून कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तर आपण दोन तारखेची परिस्थिती बघितली तर तीन तारखेला राज्यामध्ये आपल्याला विदर्भातून पाऊस कमी होताना दिसत आहे, पण शक्यता आहे की तीन तारखेला सुद्धा विदर्भात काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. विजेच्या कडकडाटासोबत हलका मध्यम पावसाच्या सरी आपल्याला तीन तारखेला सुद्धा पाहायला भेटणार आहेत आणि मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकते. हा पाऊस सर्वत्र नाही, पण तुरळक ठिकाणी हलका मध्यम पाहायला भेटू शकते. कोकण किनारपट्टीचा संपूर्ण भागामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर समोर वाढलं आणि जर आपण चार तारखेचा अंदाज दिला तुम्हाला तर चार तारखेला विदर्भात तुरळक ठिकाणी खास करून पूर्वी भागामध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पडू शकते. यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागात तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पडू शकते. इकडे मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर कमी असणार आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकते आणि इकडे कोकण किनारपट्टीला चार तारखेला मुसळधार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. पाच तारखेचा अंदाजा जर की मी तुम्हाला दिला, यामध्ये बदल पण घडत असतोय, पण पाच तारखेचा अंदाजामध्ये आपल्याला विदर्भात पावसाचा जोर कमी होताना दिसतोय, पण तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता विदर्भामध्ये असणार आहे. कोकण किनारपट्टी मध्य महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे. मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर कमी असणार आहे आणि इकडे कोकण किनारपट्टीमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. या संपूर्ण आठवड्यामध्ये राज्यात कसं हवामान असणार आहे यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये मी माहिती दिली. तर मंगळवारपासून विदर्भात काहीसा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये काही ठिकाणी पावसाचा जोर मंगळवारपासून वाढणार आहे. आता सध्या विदर्भामध्ये पावसाचा काही मोठं वातावरण पुढच्या तीन दिवसांसाठी दिसत नाही आहे. अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तारखेचा मधात राज्यामध्ये खास करून विदर्भाच्या भागामध्ये आपल्याला दिसत नाही आहे. येणाऱ्या एक, दोन, तीन तारखेपर्यंत विदर्भात चांगला पाऊस होण्याची शक्यता आपल्याला खास करून पूर्वी भागामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्येच आपल्याला जास्त पावसाचा जोर पाहायला भेटू शकते अशी शक्यता येणाऱ्या एक, दोन आणि तीन तारखेला दिसत आहे. बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ या भागामध्ये सुद्धा पाऊस होणार आहे, पण अपेक्षाकृत पूर्वी विदर्भापेक्षा या भागात पाऊस कमीच होणार आहे अशी शक्यता या भागामध्ये असणार आहे. यवतमाळ आणि इकडे अमरावती, वर्धा या भागामध्ये येणाऱ्या दोन आणि तीन तारखेला काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता असणार आहे आणि काही ठिकाणी मुसळधार पाऊस सुद्धा आपल्याला पाहायला भेटू शकते. या संपूर्ण आठवड्यामध्ये को जालना, हिंगोली तसंच परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव या भागामध्ये पावसाचा जोर कमीच असणार आहे आणि या भागात हलका पाऊस पाहायला भेटू शकते या संपूर्ण आठवड्यामध्ये आणि काही ठिकाणी एक दोन ठिकाणी मध्यम पाऊस सुद्धा पाहायला भेटू शकते. पावसाचा जोर मात्र कमी असणार आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक या भागामध्ये सुद्धा पावसाचा जोर कमी असणार आहे. तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पडू शकते या भागामध्ये अशी शक्यता आहे. त्यानंतर अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर तसंच इकडे पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये पुढच्या आठवड्याभर आपल्याला तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकते. येणाऱ्या एक दोन तारखेपासून या भागामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी हलका मध्यम पावसाच्या सरी पाहायला भेटू शकतात. मोठा पाऊस सध्या कोकण किनारपट्टीचा भागातच पाहायला भेटणार आहे. संपूर्ण आठवड्यामध्ये एक दोन तारखेपासून या भागात पाऊस वाढण्याची शक्यता असणार आहे. पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कारण बंगालच्या उपसागरामध्ये येणाऱ्या चोवीस तासात कमी दाबाचं क्षेत्र बनणार आहे आणि इकडे अरबी समुद्रामध्ये सुद्धा कमी दाबाचं क्षेत्र बनत चाललेलं आहे. तर या भागामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये अनुकूल परिस्थिती असणार आहे पावसासाठी. तर कोकण किनारपट्टीमध्ये येणाऱ्या एक दोन तारखेपासून पाऊस वाढणार आहे आणि अनेक भागामध्ये पाऊस पडणार आहे, अनेक भागामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये आपण बस इतकंच. तर येणाऱ्या व्हिडिओजमध्ये नक्कीच आपण तुम्हाला याबद्दलचा अपडेट देणार आहोत की राज्यामध्ये नेमकं येणाऱ्या दिवसामध्ये कसा पावसाचं वातावरण असणार आहे. आणि अपडेट पाहण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.